हाय गाईज, तर आज मी नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी बर्फी बनवते, त्यासाठी साहित्य लागणार आहे डाळीचं पीठ, तूप आणि साखर. आणि नंतर पाक वगैरे बनवणार आहे तेव्हा दाखवते. तर ही बर्फी म्हणजे एकदम समप्रमाण, सर्वांचं समप्रमाण घेतलं ना खूप टेस्टी आणि खूप छान लागते. म्हणजे मोहनथाललासुद्धा मागे टाकेल इतकी छान अशी बर्फी लागते ही. आणि मग दाखवते मी तुम्हाला, पण प्रमाण असं सेम घ्यायचं म्हणजे बर्फी खूप छान येते. आता आपण या भांड्यामध्ये ते जे वाटीत तूप घेतलेलं होतं ते इकडे टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकलं. याला पूर्ण आता मिक्स होऊ द्यायचं आहे आणि छान असं मिक्स झाल्यावर मग आपण वरतून पाक करूया. हे सगळं निघून जाईल. आता पाक ठेवला आहे, त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. हे पूर्ण विरघळून घ्यायचं, जसं आपण लाडू वगैरेला पाक करतो त्याप्रमाणे. आणि हे पण पूर्ण असं हे झालेलं आहे तूप आणि डाळीचं पीठ. आणि हो, जितकं तुम्ही पीठ म्हणजे जितकी जास्त बर्फी बनवायची असेल तितकी क्वांटिटी जास्त घ्यायची, तुपाची पण, साखरेची पण आणि डाळीच्या पिठाची पण. ते समप्रमाण झालं म्हणजे बर्फी एक नंबर लागते आणि खूप टेस्टी बनते. आणि अगदी इझी आहे बनवायला. हे पूर्ण विरघळून घ्यायचं. आणि हे पाक करण्यासाठी एक कप पाणी घ्यायचं फक्त. आणि त्याच्यात आपण आपण एक वाटी साखर घेतली होती, जी की ती पण काही जास्त वाटी नव्हती मोठी, म्हणजे आपली क्वांटिटी कमी आहे म्हणून. अशा पद्धतीने ही बर्फी म्हणजे खूप खूप टेस्टी बनते आणि मी तर म्हणजे माझी तर फेवरेट आहे. तुम्ही पण बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. हे बघा, अशा पद्धतीने जशी साखर वितळायला लागली की असं वरती पाक होतो. पाक झा झाला की नाही झाला ते बघा कसं चेक करायचं. प्लेटमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि आपल्याला याच्यासाठी जास्त असं जसं आपण लाडूंना पूर्ण गोळा बनायला पाहिजे, असं छोटी गोळी बनायला पाहिजे गुळ त्या पाकाची, तशी नको असते याला. एकदम सिंपल असं याच्या पाण्यामध्ये चेक करून घ्यायचं. आणि आता जे आपण बॅटर केलं होतं तूप आणि डाळीचं पिठाचं, ते आता याच्यात टाकून घेऊया.
आणि ते सारखं हलवत राहायचं, म्हणजे जमा होऊ द्यायचं नाही. एकदम नॉर्मल पाक लागतो याला, म्हणजे आपला गुलाबजामला बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडा स्ट्रॉंग पाक लागतो. आणि आता याला पूर्ण ढवळायचं. आणि याच्यामध्ये आपल्याला ते बॅटर टाकायचं आहे बर्फी बनवण्यासाठी, त्याच्यासाठी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आणि मग हे थोडं घट्ट झालं की मग आपण इकडे टाकून घेऊ. अशा पद्धतीने ही बर्फी बनवायची. बघा हळूहळू फास्ट राहू दिलेलं, फुल गॅसवर करते, जमा होत आहे ते आता. आणि तूप असल्यामुळे तर गावरानी तूप असल्यामुळे तर खूप छान लागते, साध्या तुपाची बनवायचीच नाही ती. जेव्हा आपल्याला पूर्ण असं घट्ट झाल्यासारखी वाटेल ना त्यावेळेस ती ताटात बॅटर टाकून घ्यायचं. आणि नंतर म्हणजे जसं ते जमा व्हायला लागतं, म्हणजे घट्ट व्हायला लागतं ते बॅटर, तेव्हा खूप म्हणजे थोडं जोर लावून हलवायचं, म्हणजे पट्टा पटापट हलवायचं त्याला, म्हणजे पटकन होतं ते आणि खाली लागत वगैरे नाही कढईला. हे बघा आता बॅटर आपण टाकून घेतलं. आता याच्या वड्या वड्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने बर्फीचं बॅटर रेडी. आणि बर्फी पण सप म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के झालेली आहे. फक्त आता काप करायचे आणि खायला रेडी. सो अशा पद्धतीने ही रेसिपी आवडल्यास तुम्ही पण बनवा घरी आणि आनंद घ्या बर्फीचा. आणि चॅनलला लाईक, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. हे बघा मी दाखवते तुम्हाला काप झाल्यावर कसे दिसते तर.
बघा, अजून ते थोडं गरम आहे, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडं लवकर करते. सुंदर वास तर इतका छान येतोय त्याचा, वाव, एकदम मस्त. हे बघा गाईस, बघा किती छान दिसतंय. अशा पद्धतीने बर्फी रेडी झालेली आहे. सो आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye, enjoy it. So barfi ready. Wow, मस्त, छान छान.